नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघत आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे कमर्शियल प्लॉट विक्रीसाठी आलेले आहे. ज्यांना कोणाला हॉस्पिटलसाठी पाहिजे किंवा हॉटेलसाठी पाहिजे त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. मिनी मार्केट जे जे लोकेशन आहे, पेट्रोल पंप आहे, त्याच्या बॅक साईडच्या लोकेशनला H D F C bank आहे, त्याच्या बॅक साईडला आपल्याकडे तीस बाय पंचावन्नचा प्लॉट आलेला आहे. रेट पंधरा हजार रुपये स्क्वेअर फूट आहे. ज्यांना ज्यांचं कुणाचं बजेट या रेंजमध्ये असेल त्यांना नक्की संपर्क करा. आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, त्या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. Latur Property Adda नावाने आपलं ऑफिस आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. समोरील बाजूला बघू शकता हे मिनी मार्केटचा रोड आहे संपूर्ण. याच बाजूला आपल्याकडे याच्या बॅक साईडला ओपन प्लॉट विक्रीसाठी आलेला तीस बाय पंचावन्न साईज आहे. या ठिकाणी बघू शकताय हा मिनी मार्केटचा चौक आहे. एच डी एफ सी बँकेच्या बॅक साईड पेट्रोल पंप आहे. त्याच्या याच्या बॅक साईड जे आहे मार्केट आहे, गांधी मार्केट, त्याच्या बॅक साईडला आपल्याकडे एक खुल्ला प्लॉट कमर्शियल विक्रीसाठी आलेला आहे. तीस बाय पंचावन्न साईज आहे. हॉटेल असेल, हॉस्पिटल असेल, आणखीन अन्य कमर्शियल कॉम्प्लेक्ससाठी तुम्ही याचा वापर करू शकताय. पंधरा हजार रुपये स्क्वेअर फूट भाव आहे. ज्यांना कुणाला हे बघायचं असेल किंवा खरेदी करायचं असेल त्यांना आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये Latur Property Adda नावाने. त्या ठिकाणी तुम्ही व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला ऑफिसमध्ये संपूर्ण माहिती मिळेल आणि प्रॉपर्टी देखील व्हिजिट करण्यात वि प्रॉपर्टी देखील व्हिजिट करायला मिळू शकते. तर लवकरात लवकर संपर्क करा, कारण कमर्शियल प्रॉपर्ट्या फार कमी आहेत. या ठिकाणी बघू शकते पत्र्याचं जे आहे शेड लावलेलं, त्या शेडच्यामध्ये हे ब्लॅक जी पाटी आहे ती हा प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आहे. तीस बाय पंचावन्न साईज आहे. समोरील बाजूला बघू शकते, बाजूला हॉटेल वगैरे आहेत, आमेर हॉटेलच्या बाजूला. फुल कमर्शियल आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा, कारण कमर्शियल छोट्या प्रॉपर्ट्या सहसा उपलब्ध होत नाहीत. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद.